काल विठ्ठलापूर साखळे हांगा समीर अली मूळ उत्तर प्रदेशाच्या ह्या बारा वर्षा पिरायेच्या भुरग्याचो तकलेर फातर घालून खून खून केल्या उपरांत दुबावीत आरोपी मूळ जळगाव महाराष्ट्राचा चंदू पाटील हो, पळून ताका आयज कल्याण पुलिसांचे मदतीन दिवचलच्या पोलिसांनी अटक केली नमस्कार भांगरभूच्या डिजिटल रिपोर्टात तुमकां सगळ्यांक येवकार विठ्ठलापूर साखळे काल एका बारा वर्षा पिरायेच्या भुग्याचे तकलेर फातर घालून खून केल्याची घडणूक घडली मरण आयिल्ल्या त्या भग्याचे नाव समीर अली आपले कुडी सुस्त नेदिल्ल्या समीर हाका आरोपीन उखलून पन्नास मिटराच्या अंतराचेर व्हेलो उपरांत समीरच्या तकलेर गुणो घातलो आणि ताका थंच सोडून आरोपी चंदू हांणी थंयच्यान पळ काढली पळपा खातीर आरोपीन आपल्या आदल्या धन्याचीच दुचाकी वापरली उपरांत ही दुचाकी पोलिसांक थिये रेल्वे स्टेशनार मेळिल्ली आरोपी रेल्वेतल्यान महाराष्ट्रात पळून गेल्याचे पुलिसांक कळले पुलिसांचो एक पंगड खातीर महाराष्ट्रात गेलो खर तपासा उपरांत चंदूक कल्याण पोलिसांच्या मदतीन दिवचल पोलिसांनी कल्याण रेल्वे स्टेशनाचेर अटक केली समीर अली हाचो भाव अर्शद अली हो साखळे डेरीत काम करपा खातीर आयिल्लो वांगडा तांणी समीराक हाडिल्लो काम करून समीराक शिक्षण दिवपाचो हर्षद हेत आशिल्लो धन्यान त्या दोगांय भावांची गोठ्या एक एके कुडीत रावपाची व्यवस्था केली आयतारा सकाळी फातोडेर सुमार पाच वरांचे अर्षद निधीतल्या जागो झालो त्यांना आपली कुशीक समीर ना हे पळून तिणी कुडी भायर वचून मारलो आशी कुशीक तांणी समीराक सोदलो तेना कुडी पसून काय अंतराचेर समीर रगतात मागिल् अर्शदा सापडलो उपरांत रोखडेच तांणी आपल्या धनयाच्या मदतीन समीरात साखळी भलायकींद्रात दाखल केलो मात ताका मरण आयं सांगले उपरांत दिवचल पोलिसांना हे विशीं माहिती दिली उत्तर प्रदेशातल्या अर्शद आणि समीराच्या आवय बापायक कोविड महामारी वेळार कोरोनाक लागून मरण आय तशेंच तांचो व्हडलो भाव दुबई कामाक गेल्ल्यान अर्शद आणि समीर दोगूच घरात आशिल्ले उपरांत अर्षद कामाक लागिल्ल्यान समीर घरात एकटोच उरतलो म्हणून तांणी समीराक आपल्या वांगडा हाडिल्लो मात गोंयांत समीराक आपलो जीव होगडावचो पडलो आरोपी चंदू पाटील ह हो एके डेअरीत कामाक का आशिल्लो चंदूक सोऱ्याचें व्यसन लागिल्लें सोरो पिऊन तो सदांच कामचे कडेन आणि हेर झगडटालो ताका लागून चंदूक कामा वेन काढला परत कामार घेऊ कडेन मागणी केली मात धनयां ताच्या जाग्यार अर्शद अली हाका हा दवरलो अर्शदाक लागून आपले काम केल्ल्याचो राग आरोपी धरून आशिल्लो ह्याच रागातल्या ती समीराचो जीव आनी आणि तो पळून गेलो मात आज पोलिसांनी आरोपी चंदू पाटीलाक कल्याण रेल्वे स्टेशनाचेर अटक केली हे विशीं पुलीस फुडें तपास करतात तर अशाच बातम्या खात्री भांगरभूक फेसबुक इंस्टाग्राम आणि एक्साचेर फॉलो करात तसेच युट्यूब चॅनल सबस्क्राईब करात आणि डब्ल्यू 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 डॉट भांरभू डॉट कॉम हे वेबसायटीक भेट दियात